नमस्कार, मी सौरभ नाईक. आपण पाहताय tv9 marathi. सकाळच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. आणि आता या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी आपल्या हाती येते. डॉक्टर आनंद तेलतुंबडे यांचा अटकपूर्व जामीन अर्ज कोर्टानं फेटाळल्यानंतर तेलतुंबडे यांना मुंबई पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे आणि तेलतुंबडे यांचा माओवाद्यांशी संबंध असल्याचा आरोप हा पुणे पोलिसांनी केलेला आहे आणि विलेपार्ले पोलिसांनी तेलतुंबडे यांना ताब्यात घेतलं असून त्यांची सध्या चौकशी सुरू आहे. डॉक्टर आनंद तेलतुंबडे कोण आहेत हे सुद्धा पाहूया आपण. तर सध्याची सगळ्यात मोठी बातमी आपल्या हाती येते. डॉक्टर आनंद तेलतुंबडे यांना मुंबई पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे आणि सध्या त्यांना ताब्यात घेऊन त्यांची चौकशी सुरू आहे. विलेपार्ले पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलंय. कोण आहेत ते पाहूया. यवतमाळ जिल्ह्यातील राजूर गावात त्यांचा जन्म झाला आणि दलित चळवळीतील ते आघाडीचे विचारवंत आहेत. गोवा इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंटमध्ये ते कार्यरत आहेत आणि IIM अहमदाबादमध्ये अनेक विषयांवर त्यांचं संशोधन आहे. कॉर्पोरेट क्षेत्राबरोबर सामाजिक चळवळीमध्ये त्यांचा सक्रिय सहभाग आहे. भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेडचे कार्यकारी संचालक सुद्धा ते आहेत आणि पेट्रोनेट इंडियाचे माजी व्यवस्थापकीय संचालक ते आहेत. जाती वर्ग आणि सार्वजनिक धोरण क्षेत्रातील ते तज्ज्ञ समजले जातात. Committee for protection of democratic राईट्सचे ते सरचिटणीस आहेत आणि अखिल भारतीय फोरम फॉर राईट टू एज्युकेशनचे ते सदस्य सुद्धा आहेत. तर सध्याची सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय, डॉक्टर आनंद तेलतुंबडेंना मुंबई पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यांचा थेट माओवाद्यांशी संबंध असल्याचा त्यांच्यावर आरोप करण्यात येतोय. विलेपार्ले पोलिसांकडून त्यांची सध्या चौकशी सुरू आहे. आपले प्रतिनिधी सुधाकर कश्यप आपल्यासोबत फोन लाईनवरनं जोडले गेलेले आहेत. सुधाकर, काय माहिती द्याल याबद्दल अधिक?
तेलतुंबडे यांचा काल जामीन अर्ज कोर्टाने रद्द केला. पुणे सेशन कोर्टाने त्यांना सुप्रीम कोर्टाने मुदत दिली होती एक महिन्यामध्ये जामीन प्रक्रिया पूर्ण करण्याबाबत. त्यानुसार त्यांनी पुणे सेशन कोर्टामध्ये हा अर्ज केला होता. तो अर्ज काल फेटाळला कोर्टाने. यानंतर पोलिसांनी आनंद तेलतुंबडे यांना काल मुंबईत ताब्यात घेतलं. ते विमानतळावरून गोव्याला जात होते, त्यावेळी त्यांनाही ताब्यात घेण्यात आलंय. त्यांची पुढील कारवाई सध्या आता पुण्यामध्ये सुरू आहे.
नक्कीच नक्कीच, धन्यवाद सुधाकर आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.